नाशिक जनमत वृत्तवाहिनीचा व नाशिक जनमत ऑनलाईन न्यूज पोर्टल तसेच न्यूजपेपरचा वर्धापन दिन अतिशय आनंदी आणि उत्साही वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. सध्या भारत पाकिस्तान तणावाची परिस्थिती तसेच चालू असलेला जोरदार पाऊस यामध्ये घरगुती वातावरणामध्ये हा नाशिक जनमतचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी परिसरातील तसेच नाशिक शहरातील अनेक मान्यवरांनी नाशिक जनमत वृत्तवाहिनीच्या वर्धापन दिनी आपली उपस्थिती दाखवली. तसेच सत्यनारायण पूजा तसेच प्रसादाचा लाभ घेतला. तसाच यावेळी संपादक चंद्रकांत धात्रक यांनी नाश्ता पाणी देखील ठेवलेला होता. या कार्यक्रमाच्या वेळी नातेवाईक, सगळे सोयरे तसेच वाचक, जाहिरातदार यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या काहींनी भेट देऊन तर काहींनी फोनवरून मोठ्या प्रमाणामध्ये चंद्रकांत धात्रक यांना शुभेच्छा व अभिनंदनाचा वर्षाव यावेळी केला. कोणतेही वृत्तपत्र किंवा न्यूज चॅनल, ऑनलाईन पोर्टल चालवणे इतके सोपे नाही. गेल्या 14 वर्षाच्या प्रवासामध्ये अनेक संकटांना तसेच अनेक हल्ल्यांना चंद्रकांत धात्रक यांना समोरे जावे लागलेले आहे. अतिशय निर्भीडपणे ते बातमी दाखवत असतात. ती गुन्हेगारी इश्वाची असो अगर सामाजिक राजकीय इश्वाची असो, कोणाच्याही दबावाला बळी न पडणारे व खरी परिस्थिती व सत्य परिस्थिती बातमीद्वारे दाखवणारे चंद्रकांत धात्रक हे नाशिक जनमतचे संपादक असून नाशिक जनमत गेल्या 14 वर्षापासून आपला संघर्षमय प्रवास करत आज 15व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. त्या निमित्ताने नागरिकांनी तसेच जाहिरातदार, वाचक यांनी प्रत्यक्ष भेट देऊन चंद्रकांत धात्रक यांचं अभिनंदन केलं. यावेळी चंद्रकांत धात्रक यांनी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केले. तसेच त्यांनी यावेळेस सांगितले की या वृत्तवाहिनीचे व online news channel, online portal तसेच वृत्तपत्राचे काम पुढील काळात देखील चालू राहणार आहे, असेही ते त्यांनी यावेळेस बोलून दाखवले. अनेक मान्यवरांनी यावेळेस आपली उपस्थिती दाखवली आणि चंद्रकांत धात्रक व नाशिक जनमत परिवाराचे तोंड भरून कौतुक केले. अतिशय जास्त पाऊस असल्याने अनेक जणांनी प्रत्यक्ष भेट न देता फोनवरूनच अभिनंदनाचा चंद्रकांत धात्रक यांच्यावर व नाशिक जनमत परिवारावर आपला भरभरून मन भरून कौतुक केले. नाशिक जनमतसाठी चंद्रकांत धात्रक, मखमलाबाद रोड.